नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हरभरा बाजार भाव. तर तुम्ही आपल्या कृषीमित्र Shripad चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पा नोटिफिकेशन भेटून जाईल. तर बाजार समिती आहे माजलगाव. आवक झाली पाचशे एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे एक्केचाळीस. पुढची बाजार समिती पाहूया. बाजार समिती वाशिम, जात आहे चाफा. आवक झाली तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे. तर पुढची बाजार समिती पाहूया. बाजार समिती जळगाव, जात आहे चाफा. आवक झाली तीनशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पन्नास. पुढची बाजार समिती पाहूया. बाजार समिती कारंजा, आवक झाली एकवीसशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पंधरा. बाजार समिती राहुरी वांबोरा, आवक झाली सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एक. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण बाजारभाव माहीत होईल. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.